जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे, मनापासून स्वागत आहे. लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची मोठी मोठी अपडेट आहे. गेल्या काही दिवसापासून लाडक्या बहिणी जूनचा हप्ता कधी येणार, जूनचे पंधराशे रुपये कधी येणार याकडे वाट लावून बल नजर लागून लागलेली आहे, त्यांची वाट बघत आहेत. त्यातच आता अजित पवार यांनी घोषणा केली की लाडकी बहीण योजनेचे पैसे उद्यापासून म्हणजे तीस जूनपासून खात्यात यायला सुरुवात होईल.
पैसे मिळतील आणि तोही एक महत्त्वाचा निर्णय आज झालेला आहे.
एक जून गेला, दोन जून गेला, त्या चार जून गेला, आज चार संपला तरी लाडक्या बहिणीच्या खात्यात काही पैसे आलेले नाहीत. मात्र आज अखेर लाडकी बहीण योजनेच्या मुख्य त्या विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भातली घोषणा आज केलेली आहे. चार जुलै रोजी लाडकी बहीण योजनेचा जूनचा हप्ता आजपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ज्या बँकेत त्यांचं आधार कार्ड लिंक आहे, लिंक्ड खात्यामध्ये त्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये उद्यापासून म्हणजेच पाच जुलैपासून पंधराशे रुपये यायला सुरुवात होणार आहे, अशी या संदर्भातली घोषणा आदिती तटकरे यांनी या संदर्भातली केलेली आहे. बघा, अजित पवारांनी या संदर्भातली घोषणा केली, मात्र तरीही याचं वाटप सुरू झालेलं नाही. यापूर्वी आपण वेळोवेळी तुम्हाला सांगितलेलं आहे की ज्या वेळेस आदिती तटकरे या संदर्भातल्या घोषणा करतील त्यावेळेसच लाडकी बहीण योजनेच्या खात्याचे ते जे काही पैसे असतील त्याचं वाटप सुरू होतं, अन्यथा त्याचं वाटप सुरू होत नाही. आणि आपण सुद्धा या वेळोवेळी तुम्हाला सांगितलेलं आहे की अजून लाडकी बहीण म्हणजे आदिती तटकरेंनी या संदर्भातली घोषणा केलेली नाही, म्हणजे वाटप सुरू झालेलं नाही. आता लाडकी बहीण योजनेचे वाटपा या संदर्भातली घोषणा आदिती तटकरे यांनी केलेली आहे. ज्यावेळेस आदिती तटकरे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातल्या ज्या ज्या त्या महिन्याच्या हप्त्याच्या वाटपाची घोषणा करतात त्यावेळेसच त्यानंतर वाटपाला सुरुवात होते. म्हणजे आज जूनचा हप्ता हा आज लाडक्या बहिणींना जुलैमध्ये वाटप सुरू होत आहे, ते, ते मिळणार आहे. या संदर्भातली घोषणा आदिती तटकरे यांनी केलेली आहे. त्यांनी म्हटलं की जूनचा हप्ता आजपासून वाटप सुरू झालेला आहे, उद्यापासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. तुम्ही तुमचं अकाउंट चेक करत राहा, मेसेज चेक करत राहा, तुमचं स्टेटस चेक करत राहा, बँकेत तुमच्या मोबाईलच्या ॲपमध्ये मोबाईलचा मेसेज हे चेक करत राहा, तुम्हाला पैसे आले की नाही ते. आता उद्यापासून म्हणजे पाच जुलैपासून त्यांनी सांगितले पाच जुलै, सहा जुलै, सात जुलै, दोन ते तीन चार दिवसाच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. सर्व लाडक्या बहिणींना आता पैसे मिळणार आहेत. फक्त दीड हजार रुपये मिळणार आहेत, तर तीन हजार रुपये नाही असं काहीही नाही. ज्यांना पाठीमागचा हप्ता मिळाला नाही ते, ते गेले पाण्यात. आता आता इथून पुढं फक्त प्रत्येक महिन्याचे पैसे मिळणार आहेत. तर त्यामुळे तीन हजार मेचे मिळाले नाहीत तुम्हाला, जूनचे किंवा एप्रिलचे मिळाले नाहीत असं नाही. आता फक्त तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहेत जून महिन्याचे तुम्हाला मिळणार आहेत. आणि इथून पुढे प्रत्येक म-, महिन्याचे फक्त पंधराशेच मिळत राहणार आहेत. तर अनेकांचे आपल्याला कमेंट आले की सर कधी मिळणार आहेत, कधीपासून मिळणार आहेत लाडकी बहीण योजनेचे पैसे. तर आता अधिकृतरित्या अशी घोषणा आलेली आहे आणि मी पण तुम्हाला सांग-, सांगू शकतो की उद्यापासून म्हणजे पाच जुलैपासून लाडक्या बहिणीचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये यायला सुरुवात होणार आहे. या संदर्भातलीच माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या अधिकृत अशा माहितीसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनची घंटी दाबा, हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.